निवडणूक आहे अशी वेळ आली.
अमोल कोल्हे काही बडबडत सुटेल त्याला उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. पंधरा वर्ष कामच करत आलोय, लोकांमध्येच राहिलोय, संपर्कात राहिलो. पाच वर्षात ह्या ग्रहस्थानं एक रुपयाचा निधी केंद्रातून आणला नाही, नवा एक रुपयाचा सुद्धा नाही. आणि भावनिक आव्हान ठीक आहे ना, मी चार निवडणुका लढलो, ही माझी पाचवी आहे. मी आयुष्यभर निवडणुकाच लढवायचं काही नाही मी ठरवणार ना.
त्यांचं म्हणणं विकासाचं लक्ष वेगळ्या मुद्द्यांवर भरकटलं जात आहे.
आमचं सगळं लक्ष विकासावर आहे, यांचं लक्ष सगळं भरकटवण्यावर चाललं आहे. काही आपलं मुद्दे काढायचे जे अस्तित्वात नाही असे मुद्दे काढणं आणि निवडणुकीच्या मुख्य प्रश्नाला बगल देणं. त्यांचं जे अपयश आहे की लोकांमध्ये संपर्क नाही, तो मुद्दा खूप मोठा पेटता मुद्दा आहे. मग त्याला विझवायचा कसा की दुसरं काहीतरी काढायचं, मग अजित पवारवर टीका करायची, मग मोदीजींवर टीका करायची, हे त्यांचं ते ठरलेलं आहे.
सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा संपर्क दौरा कात्रजपासनं आता बीटी कवडे रोडपर्यंत आपण आलेलो आहोत. उत्स्फूर्त प्रतिसाद, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास असलेली जनता मागच्या वेळेसही आढळराव पाटील साहेबांच्या मागे उभी राहिली, आत्ताही हडपसरची जनता, आज मी स्वतः असेल, आमचे आमदार चेतन पाटील असतील, शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे असतील, मनसेचे शहर प्रमुख साईनाथ बाबर असतील, आम्ही सर्वजण एकजुटीने ताकदीने या प्रचारामध्ये लागलो तर खात्री आहे की निश्चितपणाने महायुतीच्या उमेदवाराच्या मागे भक्कमपणे हडपसर मतदारसंघ उभा राहील. हा विकासाच्या मागे उभा मतदारसंघ आहे, त्याचा उल्लेख आता दादांनी केला. हे खरं आहे की माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये एक रुपयाचा निधी विद्यमान खासदारांनी आणला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून ही जनता विकासाच्या मागे पळणारी जनता आहे आणि म्हणून हडपसरची जनता निश्चितपणानं आज आम्ही पाहतो की उत्स्फूर्त प्रतिसाद आढळराव दादांना होतोय. महिला भगिनी, तरुणांमध्ये, ज्येष्ठ नागरिक आशीर्वाद देत आहेत आणि म्हणून आम्हा सर्वांना खात्री आहे भक्कमपणे आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये कामाला लागलो.
तुम्ही पाच वर्ष आमदार होता, तुमच्या विकास कामांचा कसा फायदा दादांना होणार आहे?
निश्चितपणे मी मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीसला मी स्वतः आमदार होतो, दादा खासदार होते आणि आम्ही दोघांनी केंद्राकडनं ज्या ज्या काही योजना किंवा जे जे पूल असतील, रेल्वेचे विषय असतील, डिफेन्सचे विषय असतील, या विषयामध्ये जी कामं मी नऊ कामं या ठिकाणी मागच्या आमच्या मेळाव्यामध्ये सांगितली की या नऊ कामांना परवानगी आणली, ती कामं झाली सुद्धा. म्हणजे जिथे आत्ता आपण उभे आहोत त्या बीटी कवडे रोडला सुद्धा घोरपडी आणि मुंढवा हा जो पूल आहे हा पूल सुद्धा माझ्या काळामध्ये मंजूर झाला आणि आत्ता परवा त्याचं उद्घाटन झालं. त्यामुळे जनता अतिशय सुज्ञ आहे. हडपसरच्या जनतेने मागच्या काळातला विकास पाहिला, त्या विकासाचा निश्चित फायदा या ठिकाणी होईल.
प्रचाराचा दादांना फायदा होणार
आज आपण पाहू शकता, आम्ही सहज भेटीला आलो, नागरिकांनी त्याची पदयात्रेत रूपांतर केलं. म्हणजे आता खरं तर घर भेटीचा दौरा होता. अजूनही शिवाजीदादा आढळराव पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही, पण महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आहे की ही पदयात्राच झाली. त्याच्यामुळं निश्चित एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचा मोठा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना होईल.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस दादांबरोबर आहे, महायुतीमध्ये आहे, त्याचा फायदा दादांना कसा होईल आणि तुम्ही राबवलेल्या कामांचा कसा फायदा होईल?
हे शंभर टक्के एक गोष्ट आहे, महायुतीची ताकद एकवटली गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, आमच्याबरोबर भाजपा आहे, आमच्याबरोबर शिवसेना आहे, आमच्याबरोबर मनसे आहे, आमच्याबरोबर आर पी I आहे, आमच्याबरोबर रासपा आहे आणि इतरही अनेक पक्ष, म्हणजे बावीस पक्षांची ही महायुती आहे आणि या बावीस पक्षांच्या एकवटलेल्या वज्रमुठीचा फायदा हा दादांना होणार आहे. मी कामं केलेली आहेत, अगदी छोट्यापासून मोठी कामं केली. आमच्या आधी शिवाजीदादा आढळराव पाटलांनी केली आहेत, त्यांच्याबरोबर योगेशजी टिळेकर यांनी कामं केलेली आहेत, आमचे सहकारी आहेत प्रमोद भानगिरे यांनी सुद्धा त्यांच्या पट्ट्यामध्ये कामं केलेली आहेत, साईनाथ बाबर असतील, आमचे नगरसेवक असतील, सर्वांचेच विकास कामं आहेत. त्याच्यामुळं विकास कामांच्या बाबतीत अगदी लोकांच्या दारापासून तर मोठमोठ्या प्रकल्पापर्यंत महायुतीचे जे सगळे शिलेदार आहेत यांच्या माध्यमातून ही कामं झाली आणि लोक शेवट विकासालाच मत देतात. त्यामुळे या विकासाचा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना निश्चित होतो.
अमोल कोल्हे यांचा दावा आहे, ते म्हणले जेव्हा मी निवडणुकीला उभं राहिलो तेव्हा एकच आमदार होता, मी निवडून आल्यावर पाच झाले, आताही माझ्याबरोबर एकच आमदार आहे, पुन्हा पाच एक होणार.
शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, ते दोनशे अठ्ठ्याऐंशीच निवडून येतात, त्याच्यात एकही कमी निवडून येत नाही, एकही जास्ती निवडून येत नाही.
महाविकास आघाडीचे पाच एक.
तर त्यानंतरच आहे, त्यांना भविष्य सांगता येत असेल तर त्यांच्याकडं त्यांना लखला.